नमस्कार, कशा आहात आपण? आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूपच महत्त्वाच्या नवनवीन टिप्स आणि ट्रिक्स बघणार आहोत, ज्यामुळे आपल्याला भरपूर पैशांची बचत करता येईल आणि अवघड किचकट कामे सोपी होतील. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूपच इंटरेस्टिंग आणि युजफुल व्हिडिओ होणार आहे आणि आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करा. तर इथे आपली पहिली टीप आहे अशा प्रकारच्या कधीतरी वापरात असणाऱ्या बॅगसाठी. आता बघा, या ट्रॅव्हलिंग बॅग आपण कधीतरीच वापरतो, ठेवून ठेवून यावरती धूळ बसते, घाण होते आणि याला धुवायचं म्हणलं तर काम वाढतं आणि बॅग लवकर खराब देखील होतात. घरामध्ये अशाच बॅग ठेवल्या की ते ऑर्गनाईज असं घर वाटत नाही, तर त्यासाठी आपण वेगळं असं काही खरेदी करायची गरज नाही. आपल्याकडे असणारा जुना पेटीकोट किंवा जुना गाऊन आपण इथे वापरू शकतो. तर आता बघा, इथे जुना मी गाऊन घेतलेला आहे. त्याला काय करायचं, असा ज्या त्याच्या वरच्या स्लीव्ज असतात त्या दोन्ही अशा पकडायच्या आणि त्यामध्ये एक गाठ मारायची. खूप सरळ सिंपल एक गाठ मारायची. तुम्ही इथे रबर देखील लावू शकता, पण गाठ मारली की आपलं काम होतं. जर गाऊनची उंची जास्त असेल तर गाठ थोडीशी जास्त वरती कपडा घेऊन मारा आणि त्यानंतर आपल्याला गाऊन सरळ करायचा आहे. गाऊन उलट करून आपण गाठ मारली होती, गाऊन असा सरळ करायचा आणि आपण सहज या बॅगला अशा प्रकारे याला कव्हर म्हणून वापरू शकतो, जे की अगदी परफेक्ट मापाचं असं तयार होतं. आता यापेक्षा छोटी जरी बॅग असली ना तरी तुम्ही पेटीकोट किंवा गाऊन वापरू शकता, त्यामध्ये देखील हे व्यवस्थित फिट होतं. आणि वरती राहिलेला हा भाग त्यामध्ये जे हँडल असतं त्यामध्ये टाकायचा. बघू शकता, अगदी तुम्हाला कोणतंही ऑर्गनायझर किंवा कव्हर घ्यायची गरज पडणार नाही. याला पाहून कोणीच म्हणणार नाही की आपण जुन्या गाऊनचा उपयोग केलेला आहे. घरही ऑर्गनाईज होईल, बॅग खराब होणार नाही आणि विशेष म्हणजे जुन्या वस्तूंचा आपल्याला इथे उपयोग करता आला. बघू शकता किती परफेक्ट न कट करता न शिवता आपण बॅगसाठी एक जुन्या गाऊनपासून जुन्या पेटीकोटपासून कव्हर तयार केलेला आहे. आवडला असेल तर जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा. यानंतरची आपली टीप आहे साडीसाठी. बऱ्याच वेळा आपल्याला हा प्रॉब्लेम येतो, जाड काठाच्या ज्या साड्या असतात त्यावरती काटेपिन व्यवस्थित बसत नाही, त्यासाठी मोठी अशी काटेपिन घ्यावी लागते. या देखील काटेपिन कधी कधी वाकड्या होतात. अशा साड्यांपुढे तुम्हालाही असा प्रॉब्लेम आलाच असेल, पण त्याच वेळी काय करायचं, अंगाची साबण घ्यायची आणि छोटी जरी सेफ्टी पिन असेल तरी तुम्ही अगदी कितीही जाड साडीला किंवा जाड कपड्याला वापरू शकता. काटेपिन आपल्याला अशा प्रकारे अंगाच्या साबणेवरती टोचून घ्यायची आहे, त्यावरती साबण लागली पाहिजे, गुळगुळीतपणा येतो आणि त्यामुळे कितीही जाड अशी साडी झाली, 2-3 पदर बघा एकत्र मी केलेले आहेत आणि काटेपिन लावलेली आहे. सहज ही साबणामुळे आपली जी काटेपिन आहे ती आपल्या जाड कपड्यावरती बसते. जीन्सवरती देखील मी छोटीशी काटेपिन तुम्हाला लावून दाखवत आहे. तुम्ही जर सहज याला असं लावायला गेलात, साबण न वापरता ही काटेपिन यामध्ये वाकडी होते, पण साबणामुळे आपलं हे काम खूप सोपं होतं. यानंतरची आपली टीप आहे कापूर. बघा आता मी थोडासा घेतलेला आहे. सध्या वातावरणामध्ये खूप बदल झालेला आहे, खूप दमट कुबट असं वातावरण आहे, ऊन पडत नाही, त्यामुळे घरामध्ये खूप घाण वास येतो. वेगवेगळे रूम फ्रेशनर घ्यायला गेलं तर अगदी 100-200 रुपये असतात, आपल्याला न परवडणारे. पण अगदी कापूर जे आहे, कापूरची छोटीशी वडी वापरून आपण घरातील सर्व समस्या दूर करू शकतो. तर आपल्याला इथे कापूरची एक वडी घ्यायची आहे, थोडासा कापूस घ्यायचा. एक इथे दोन वड्या टाकल्या होत्या, 1-2 वड्या तुम्ही टाकू शकता. एक वडी मी ठेवलेली आहे आणि अशा प्रकारे कापसाचा गोळा तयार करायचा.
तुमच्याकडे जर टिश्यू पेपर असेल तर टिश्यू पेपर देखील तुम्ही अशा प्रकारे वापरू शकता कापसाऐवजी. आणि याचा गोळा करून तुम्ही टॉयलेट बाथरूममध्ये ठेवा किंवा घरामध्ये कुठेही ठेवा, अगदी घर तुमचं सुगंधित होईल, पॉझिटिव्ह एनर्जी तुम्हाला फील होईल. त्यासोबत घरातील पूर्ण घाण वास निघून जातो आणि वेगळे असे पैसे खर्च करावे लागत नाहीत, पैशांची बचत होते आणि घरातील समस्या देखील सुटतात. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. यानंतरची आपली टीप आहे, आता बघा इथे मी अंगाची साबण घेतलेली आहे. बऱ्याच वेळा प्रवासामध्ये 1-2 दिवसाचा प्रवास असेल तर त्यामध्ये काय होतं, हात कसे धुवायचे हा आपल्याला प्रश्न पडतो, कारण की एवढी मोठी साबण हँडवॉश घेऊन जायला प्रॉब्लेम होतो आणि ते सांडेल की काय, खराब होईल की काय याची देखील भीती असते. आणि अगदी तुम्ही साबण जरी घेऊन गेलात तर पूर्ण साबण ओली करून परत ती वाळेपर्यंत कुठे ठेवायची हा आपल्याला प्रश्न पडतो. तर त्यासाठी काय करायचं, पिलरच्या मदतीने, चाकूच्या मदतीने साबणाचे असे तुकडे करायचे, जे की पातळ अगदी छोटे छोटे तुकडे तयार होतात आणि ते आपल्याला एका छोट्याशा अशा बरणीमध्ये किंवा पॉलिथिनमध्ये टाकायचे आणि झाकण लावून आपल्या बॅगमध्ये ठेवायचं. अगदी पर्समध्ये देखील छोट्याशा डिब्बीमध्ये तुम्ही याला ठेवू शकता. जेव्हा पाहिजे तेव्हा फक्त छोटासा साबणाचा तुकडा घ्यायचा, हातावरती थोडंसं पाणी घ्यायचं आणि अगदी आपण सहज हात अशा प्रकारे स्वच्छ करू शकतो. मोठी साबण वाया जात नाही, ती ओली होत नाही किंवा आपल्याला घाण हाताने खायची देखील गरज पडत नाही. नक्कीच तुम्ही पण ट्राय करा. प्रवासासाठी बाजारामध्ये पेपर सोप मिळतात, पण त्याऐवजी तुम्ही अशा प्रकारे साबणाचा वापर करू शकता, म्हणजे तुम्हाला वेगळे पैसे खर्च करण्याची गरज पडणार नाही. त्याचसोबत टिश्यू पेपरमध्ये तुम्ही जर साबणाचे हे छोटे छोटे तुकडे तुमच्या कपाटामध्ये किंवा बेडमध्ये जर ठेवले तर सतत बंद असल्यामुळे जो घाण वास येतो तो देखील निघून जातो. त्याचसोबत अडगळीच्या ठिकाणी हे तुकडे असे टाकून द्या, जेणेकरून त्यामधून घाण वास येणार नाही. यानंतरची आपली टीप आहे गहू ज्वारी जास्त दिवस टिकवण्यासाठी. गहू ज्वारीमध्ये आता वातावरणाच्या बदलामुळे म्हणा किंवा सतत ठेवल्यामुळे अगदी त्यामध्ये जाळी आळी पडते, हे खराब होतात. तर असं होऊ नये, कीड लागू नये म्हणून यासाठी टाकायचे ही तेजपत्त्याची पानं, जी की मसाल्यामध्ये आपल्या घरी नक्कीच असतात. तर ही पानं टाकून ठेवा, अगदी तुमच्या धान्याला अजिबात कीड लागणार नाही. कडधान्यासाठी देखील तुम्ही ही ट्रिक वापरू शकता. यानंतरची आपली टीप आहे, बऱ्याच जणांना आता मच्छर घालवण्यासाठी हे अशा प्रकारचं लिक्विड वापरावं लागतं, पण त्यांचा वास त्यांना आवडत नाही, तर त्यासाठी हे लावणंही गरजेचं आहे, वासही नको. तर एक छोटंसं काम करा, आपला जो कापूर असतो तो घ्यायचा आणि तो यावरती असा ठेवायचा. यामधून जसा याचा वास येतो, जो की बऱ्याच जणांना आवडत नाही, तर कापूर ठेवल्यामुळे काय याचा खूप छान सुगंध घरामध्ये पसरतो आणि सोबतच तुम्हाला रिफ्रेशिंग देखील वाटेल. तुमची ही चाळणी लवकर खराब होऊ नये यासाठी एक छोटीशी ट्रिक, बरेच जण या ठिकाणी खूप मोठी चूक करतात याला वापरताना. अशा प्रकारे याला पकडून यामधील गोष्टी चाळायला घेतात, पण यामुळे काय होतं, आपण जेव्हा चाळायला घेतो तर ते आपण प्रेशर देऊन जो जाळीचा भाग आहे बोटांनी असा वर होतो न कळत आणि ती जाळी तुटते, खराब होते. तर यासाठी बघा अशा प्रकारे आपण याला पकडायचं, म्हणजे याचा भाग अजिबात हा खेचला जात नाही, खराब होत नाही. आजकाल या चाळण्याच्या खूप किमती वाढलेल्या आहेत, त्यामुळे योग्य पद्धतीने वापरा आणि भरपूर दिवस टिकवा. यानंतरची आपली टीप आहे कुकरसाठी. कुकर हे आपला दररोजच्या लागणारी वस्तू आहे आणि ती जर खराब झाली, काही गडबड झाली तर आपल्याला खूप त्रास होतो. एक तर जास्त प्रॉब्लेम असा होतो शिट्टी होत नाही किंवा शिट्टी जरी झाली तरी यामधून पाणी बाहेर येतं, जे की आपलं गॅसची शेगडी खराब करतं, काम वाढवतं आणि यामध्ये पाणी कमी पडून त्यामधील गोष्टी करपतात. असा प्रॉब्लेम तुमच्यासोबत जर होत असेल, तुम्ही जर विचार करत असाल कुकर खराब झाला आहे आता बदलावं लागेल, अजिबात गरज नाही. हा छोटासा उपाय करा, तुमचं कुकर अगदी नवीन सारखं चालायला लागेल. तर फक्त आपल्याला सुईमध्ये दोरा ओवून घ्यायचा आहे आणि इथे बघा झाकणावरती असा हा भाग असतो ज्यामध्ये छिद्र असतात. हा जो भाग आहे तो आपल्याला सुईच्या मदतीने, दोऱ्याच्या मदतीने अशा प्रकारे ओपन करायचा आहे, कारण की यामध्ये कसं अन्नाचे कण, डाळ भात यामध्ये अडकतो आणि तो वाळल्यानंतर कडक होतो आणि ते छिद्र जाम होतात, त्यामुळे कुकरची शिट्टी होत नाही किंवा कुकरच्या शिट्टीतून पाणी बाहेर येतं. तर जो शिट्टीचा भाग आहे तो देखील आपल्याला अशा प्रकारे आतमध्ये दोरा टाकून पूर्णपणे हलवून घ्यायचा आहे, व्यवस्थित साफ करायचा आहे. अधूनमधून तुम्ही जर कुकरच्या झाकणाची अशा प्रकारे स्वच्छता केली तर तुमचं कुकर कधीच त्यामधून पाणी बाहेर येणार नाही किंवा शिट्टी देणार नाही, असं होणारच नाही. खूप छान सुरळीत चालेल, कुकर बदलायची गरज पडणार नाही. एकदा ट्राय करून बघा. आणि बरेच जण कुकर वापरताना एक खूप मोठी चूक करतात, ती देखील मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे देखील तुमचं कुकर भरपूर दिवस चालेल आणि अजिबात काही तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही. अशा प्रकारे शिट्टीची स्वच्छता करणं खूप गरजेचं आहे, कारण की हे जर जाम झालं तर शिट्टी आपली उडून आपल्या घरामध्ये ॲक्सिडेंट देखील, दुर्घटना देखील होऊ शकते. त्यामुळे आजच हा उपाय करा. ही आहे कुकरमध्ये दोऱ्याची कमाल. आणि बरेच जण जो चमचा आहे तो कुकरच्या या भागावरती अशा प्रकारे काहीतरी हलवून मिक्स करून आदळतात, तर ते अजिबात करायचं नाही. यामुळे हा भाग दबला जातो, यामध्ये स्पेस निर्माण होतो आणि आपल्या कुकरमधून हवा जाते. त्यामुळे आजच हे उपाय करा आणि भरपूर पैसे वाचवा. तुम्हाला सर्वात जास्त कोणती टीप आवडली कॉमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा.